कुंभ राशी स्वर्गातून खास संदेश आला आहे. सोळा, सतरा आणि अठरा ही गोष्ट कोणाच्या कानावर जाऊ देऊ नका. स्वर्गातून खास संदेश आलेला आहे. पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा ही गोष्ट कोणाच्या कानावर जाऊ देऊ नका. नमस्कार मित्रांनो, हा कोणताही साधा डाकिया नाही, तर हा स्वर्गातून आलेला एक फरिश्ता आहे जो अशी बातमी घेऊन आला आहे की जी तुमचे होश उडवून टाकेल. तुमचे मनापासून स्वागत आहे, पण तयार राहा, कारण आजचा हा संदेश तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा कायमची बदलून टाकेल. हे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल आणि हृदयाचे ठोके थांबतील. ही एक ही काही साधी बातमी नाही, तर ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी, धक्कादायक आणि चमत्कारिक घटना आहे. आज संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनंतर तुमच्या जीवनात अशी एक आनंदाची बातमी येणार आहे जी तुमचे स्वप्न सगळ्यात सत्यामध्ये उतरवेल आणि तुमचे शत्रू राखेत मिळवून मिटवून टाकेल. या कलियुगात आता तुम्ही नाही तर तुमचे नशीब राज्य करेल. पण धैर्य ठेवा, कारण ही बातमी इतकी जबरदस्त आहे की ती ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातून झोप उडेल. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या अद्भुत आणि शक्तिशाली आणि अविश्वसनीय आनंदाच्या गोष्टी तुमच्या दाराशी येणार आहेत, ज्या तुमची जीवन सोन्यासारखं उजळून टाकतील. तर मित्रांनो, कंबर कसून तयार राहा, डोळे उघडे ठेवा आणि हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जर तुम्ही एक क्षण जरी चुकवला तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या क्रांतीपासून वंचित राहा राहाल. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच एक वरदान ठरणार आहे. हा व्हिडिओ तुमचे नशीब उजळणार आहे आणि जे काही घडणार आहे ते ऐकून तुम्ही अचंबित व्हाल. असा योग प्रत्येकाला मिळत नाही जो आज संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनंतर तुमच्या जीवनात येणार आहे. मी केलेल्या भविष्यवाण्या खऱ्या नेहमीच खऱ्या ठरल्या आहेत आणि आजही त्याच उमरावरती होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमचं आयुष्य बदलणार आहे. माझं तुमच्याकडे एक सांगणं आहे, तुम्ही तुमच्या जीवनातील अशा चुका करत आहात ज्यामुळे देवता तुमच्यावर नाराज आहे. याचमुळे तुम्हाला यश मिळत नाही. जर तुम्ही या चुका सुधारल्या तर तुमचं नशीब एका झटक्यात बदलू शकते आणि तुम्ही सहाव्या स्थानावरून थेट सातव्या स्थानावर पोहोचाल. तुमच्या यशाचे तेज संपूर्ण जग पाहिल. जर तुम्ही तुमच्या जीवनात खरा बदल हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि मी तुम्हाला खात्री देते की तुमचं नशीब नक्कीच उजळून निघेल. हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुमच्या जीवनात कोणताही बदल होणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि कसा तुमचे जीवन बदलेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही अशी एक भविष्यवाणी करणार आहोत जी आजपर्यंत कोणीही तुमच्यासाठी केली नाही. याच कारणामुळे तुम्ही आजही गरिबीत तुमचे जीवन व्यतीत करत आहात. जर आधी कोणी अशी भविष्यवाणी केली असती तर आज तुम्ही कोट्याधीश असता. तुमच्याकडे ती प्रत्येक गोष्ट असती जी मिळवण्यासाठी तुम्ही वरचेवर मेहनत करत आहात, पण दुर्दैवाने तुम्हाला आजपर्यंत योग्य मार्गदर्शन मिळालं नाही. म्हणूनच आज तुमच्याकडे काहीच नाही. पण आता काळजी न करण्याची काहीही गरज नाही. आता तुम्हाला त्रास सहन करण्याचं कारणच उरणार नाही, कारण आता तुमचे नशीब उजळणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणार आहोत आणि त्यानंतर तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. तुम्ही एका झटक्यात कोट्याधीश बनाल आणि तुमच्याकडे ती सर्व साधनं असतील. गाडी असेल, बंगला असेल, पैसा, संपत्ती जी तुम्ही आजवर मिळवण्याचा प्रयत्न करत होता. तुमचे जीवन आता पूर्वीसारखं राहणार नाही. ते आता शंभर पट वेगाने प्रगती करणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. पण यासाठी तुम्हाला तीन मोठ्या चुका आजपासूनच थांबवाव्या लागतील, तेव्हाच तुमच्या जीवनात खरा बदल घडेल. तर मित्रमैत्रिणींनो, त्या तीन चुका कोणत्या आहेत ज्या तुमच्या जीवनात दारिद्रता आणत आहेत, याविषयी सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. पण त्याआधी मी तुमच्याकडे एक विनंती करते, जर तुम्ही अजून प्रयत्न हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओला लाईक करा. लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साधंच हा व्हिडिओ पाहणारे सर्व माता दुर्गेचे भक्त कमेंट बॉक्समध्ये जय माता, जय मा दुर्गा, जय महाकाली आणि जय मा भवानी नक्की लिहा. माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख दर्द संपतील. प्रिय मित्रांनो, माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात एक अतिशय खास गोष्ट येणार आहे जी तुमचे नशीब, संपूर्ण नशीब बदलून टाकेल. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकता आहात. ही गोष्ट अशी एक गोष्ट आहे जी हिरे मोत्यांपेक्षा अधिक मौल्यवान आहे.
या गोष्टीमुळे तुमचं संपूर्ण जीवन बदलून जाईल आणि तुम्ही एका क्षणात कोट्याधीश बनू शकता. पण प्रिय मित्रांनो, लक्षात ठेवा, या गोष्टींबाबत कोणालाही काही सांगू नका. ती गोष्ट इतरांपासून लपवून ठेवणं खूप गरजेचं आहे. आता आपण बोलूया त्या गोष्टींविषयी जी तुमच्याकडे येणार आहे आणि जी तुमचं नशीब उजळणार आहे. पण त्याआधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की तुमच्या जीवनातील मोठ्या चुका ज्या आहेत, ज्या तुम्ही आत्तापासून टाळल्या पाहिजेत. त्यातील पहिली चूक म्हणजे कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आपण बहुतांश वेळा त्यांच्यावर विश्वास ठेवतो जे आपल्या सर्वात जवळचे असतात, पण अनेकदा हेच लोक आपल्याला फसवतात. त्यामुळे प्रिय मित्रांनो, कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवणे ही खूप मोठी चूक ठरू शकते. दुसरी चूक म्हणजे तुम्ही देवी देवतांवर खूप विश्वास ठेवता, पण जेव्हा तुम्ही देवी देवतांकडून एखादं वरदान मागता तेव्हा तुमच्या मनात संकोच असतो आणि तुम्ही विचार करता की हे खरंच मिळेल का? तर मित्रांनो, असं विचारणं चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवी किंवा देवतेकडून काही मागता तेव्हा तुमचा पूर्ण विश्वास असायला हवा की जे तुम्ही मागत आहात ते नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. देवी मातेच्या शक्तीवर विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कोणत्याही देवी देवतांकडून वरदान मागत असेल तर तुम्ही कधीही हे विचार करू नका की ते मिळेल की नाही. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने मागा आणि पहा, चमत्कार हा घडतोच. जर तुम्ही या तीन चुका टाळल्या तर एक दिवस तुम्हाला ती गोष्ट नक्की मिळेल जी तुमचे नशीब बदलून टाकेल. तुमचे जीवन रातोरात बदलून जाईल आणि तुम्हाला जाणवेल की तुम्ही योग्य मार्गावर योग्य पाऊल ठेवले आहे. आता आपण तिसऱ्या चुकीविषयी बोलूया, जी तुम्हाला तुमच्या जीवनात ती चूक तर अजिबात करायची नाही. तिसरी चूक म्हणजे कोणासोबतही तुम्हाला तुमच्या वाणीवर संयम ठेवा. कधीच कोणाची कोणाशी उद्धटपणे वागू नका किंवा तुमच्या तोंडून अशुभ किंवा अपमानास्पद शब्द बाहेर जाऊ देऊ नका. कोणत्याही गोष्टीवर लगेच रागावू नका आणि नेहमी विचारपूर्वक एखादं पाऊल उचला. कोणताही निर्णय घेण्याआधी नीट विचार करा. जर तुम्ही या तीन गोष्टी मनापासून पाळल्या तर तुमचं जीवन नक्कीच बदलून जाईल. तुमची ही समजूतदार विचारसरणी आणि संयमित वागणूक तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. त्यामुळे संपूर्ण जग फक्त पाहत राहील आणि तुम्ही तुमच्या परिसरातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनाल, कारण तुमचं नशीब जास्त साथ देत आहे. मित्रांनो, हे समजून घ्या की हा काळ किती महत्त्वाचा काळ आहे. तुमच्यासाठी अशी संधी वारंवार येणार नाही.
म्हणूनच जो काही तुम्ही करत आहात तो व्यापार असू द्या किंवा व्यवसाय असो किंवा नोकरी असो किंवा तुम्ही ऑनलाईन कोणत्याही कार्याशी जोडलेले असाल किंवा राजकारणाच्या क्षेत्राशी संबंधित असाल किंवा तुम्ही शिकत असाल आणि नोकरी करत असाल, नोकरी मिळवण्याची इच्छा असेल तर तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. परंतु थोडी मेहनत करावी लागेल. जर तुम्ही झोपलेले राहून प्रभूला प्रार्थना करणार की तुम्हाला सर्व काही मिळो, तर हे स्वप्न सोडून द्या, कारण असे काही होणार नाही. प्रभू तुमच्याशी असू शकतो, तुमच्याबरोबर असू शकतो, उभा राहू शकतो, परंतु जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याबरोबर प्रभूंची साथ नक्कीच असेल. तुम्ही जर हात पाय हलवले नाही तोपर्यंत काहीही होऊ शकत नाही. या गोष्टीला मान्यता द्या आणि समजून घ्या. न्यायदेवता भगवान शनिदेवांची एक निराळा खेळ सुरू होणार आहे. माहितीसाठी आपल्या आपल्याला सांगते की भगवान शनिदेव जी आपल्या कृपा दृष्टीने जेव्हा कोणावरही प्रसन्न होतात तेव्हा त्यांच्याच भाग्याचा दरवाजा खुला होतो. जसे की आपण सर्वजण जाणतो, न्यायाचे देवता भगवान शनिदेवजी आहेत आणि ते सर्वांबरोबर न्याय करतात. तुमच्या जीवनात असा गोंधळ होईल ज्याची तुम्ही कधीही विचारही केला नसेल. आता तुम्हाला भगवंताची लीला समजेल, कारण आजपर्यंत तुम्ही भगवंताची लीला पाहिली नसेल. कशी तुमच्या जीवनात अशक्य गोष्टी शक्य होतील आणि सर्व रेकॉर्ड तोडताना तुमच्या जीवनात धूम माजवेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.